माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत मळवटी, लातूर येथील 21 शुगरच्या 5व्या गळीत हंगामाचे बॉयलर अग्निप्रदीपन. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार अमित विलासराव देशमुख आणि 21 ॲग्री लिमिटेडच्या संचालिका सौ. आदितीताई अमित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सकाळी लातूर तालुक्यातील मळवटी येथील 21 शुगरच्या 5व्या गळीत हंगामाचे बॉयलर अग्निप्रदीपन करण्यात आले. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अवीर अमित देशमुख यांच्या हस्ते विधिवत बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा पार पडला. यावेळी प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कारखानास्थळी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले, अत्यंत अद्ययावत यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या 21 शुगर्सने आता ऊस तोडणीतही यांत्रिकीकरण आणले आहे. यातून शेतकऱ्यांच्या मुलांसाठी रोजगारही उपलब्ध झाला आहे. कमीत कमी खर्चात अधिकाधिक उत्पादन घेऊन शेतकऱ्यांच्या कष्टाला अधिकचा मोबदला मिळावा असा प्रयत्न सुरू आहे, असे सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले, मागच्या गळीत हंगामातील गाळप ऊसाला 21 शुगर्सने अंतिम ऊस दर प्रति टन 3001 रुपये एवढा विक्रमी भाव दिला आहे. लवकरच सुरुवात होत असलेल्या आगामी गळीत हंगामात मांजरा परिवाराने जाहीर केलेल्या संकल्पनानुसार शेतकऱ्यांच्या ऊसाला प्रति टन 3151 रुपये भाव देण्याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण सर्वांना जिद्दीने प्रयत्न करावयाचे आहे. यातून परिसरातील शेतकरी, शेतमजूर, कामगार या सर्वांच्या जीवनात समृद्धी, स्थैर्य आणि आनंद निर्माण होईल हा विश्वास आहे. या सोहळ्यास 21 शुगरचे vice chairman Vijay Deshmukh, general manager Santosh Biradar, Latur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव, विलास कोऑपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमॅन समद पटेल, ऋषिकेश पाटील, राजकुमार पाटील, बळवंत पाटील, शंकर बोळंगे आदींसह सर्व खाते प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.